गुन्हे दाखल करा म्हणून. मागचा त्याचा उपोषण जर बघितला असन, मागचा त्यांनी पोलिसांच्या विरोधात जो उपोषण चालू केला, काय सांगितलं माहितीये का? आमचे मुस्लिम बांधव गायाचा धंदा करतात आणि ह्यांना पोलीस त्रास देतात. अरे मुसलमान कधी त्याच्या बहिणीचा नाही झाला, आमची गोमातेचा काय होणार आहे? हा सख्या त्याच्या बहिणीचा नाहीये. यांचा इतिहास बघा, यांच्या घरामध्ये यांची बहीण सुरक्षित नाहीये, हे त्यांचे नाही झाले, आमचे कधी होणार? गोमातेचे होणार आहे? त्यांच्या विरोधात मोर्चा केला. आपली सर्व लोकांची, आपल्या सर्वांनी तर काम केलं, इथं जमलेल्या सर्वांनी काम केलं लोकसभेला, पण आपल्या हिंदू लोकांची चूक झाली आणि ती चूक अशी झाली का त्या मुल्लाला आपण तिथं पाठवलं आणि जेव्हा आपण त्याला इथं पाठवलं आणि जेव्हा अमित शहा साहेबांनी संसदमध्ये वक्फ बोर्ड बिल सुधारण्यामध्ये बिल पास झाला आपला, तर 237 खासदार, 237, त्याच्यापैकी 95 मुसलमान आहे. 95 मुसलमान आहे, त्यांनी वक्फ बोर्डच्या विरोधात बिल पास केलं, ठीक आहे, पण इतर जे सर्व आहे यांनी सुद्धा आपल्या हिंदूच्या विरोधात मतदान केले हिंदूंनी. आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केले, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं? हिंदवी स्वराज्य. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये 96,000 एकर जमीन त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्या 96,000 जमीनमध्ये फक्त जमीन नाहीये, या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मंदिराचं रक्षण केलं त्या सर्व मंदिराच्या रक्षणमध्ये त्यांच्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती का काशी विश्वेश्वर जेव्हा मंदिर मुक्त होईल तेव्हा माझे अस्थि विसर्जन करायचं. ती अस्थि सुद्धा अजून पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अस्थि अजून आहे आणि त्याच वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आपलं काशी विश्वेश्वर मंदिर आहे. आणि त्या विश्वेश्वर मंदिराच्या विरोधात त्या वक्फ बोर्डच्या समर्थनमध्ये या खासदार लोकांनी मतदान केलं. त्यातले आपल्या लोकसभेचे नगरचे पण आणि आमचे उत्तर नगरचे खासदार पण त्याच्यात आहे. पुढच्या येणाऱ्या लोकसभेला लक्षात ठेवायचं, हा राजकीय मंच नाहीये, पण जोपर्यंत तिथं बसणारा यांचा हिंदुत्ववादी बाप नसतो ना तोपर्यंत हे शांत होत नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे आणि गरज आहे आपल्याला तिथं पाठवायची. पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रममध्ये सगळ्या हिंदूंनी लक्षात ठेवायचं, या मुल्ला लोकांची ज्यांनी ज्यांनी साथ दिली तसे आमदार खासदार आपण बोलवायचे नाही कार्यक्रमांना, यांच्यावर पहिले बहिष्कार घातला पाहिजे. कारण जे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न पाहिलं, जे त्यांची अंतिम इच्छा होती, जी छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती ती आम्ही पूर्ण करू शकत नाही, तर आमच्या इथला इतका शंड हिंदू या महाराष्ट्रात नाहीये. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आम्ही स्वप्न पूर्ण करू शकत नाही. का म्हणून? कारण आमच्यातले काही हरामखोर लोक आहेत जे त्यांना मदत करतात. संग्राम भैयांनी जेव्हापासून हिंदुत्वाची भूमिका घेतली, दौंडमधला एक लांडा आहे, आपल्याला माहिती आहे का, बादशाह नावाचा, बादशाह नावाचा लांडा आहे, त्यांनी काल परवा व्हिडिओ तयार केला. आपल्या काही भैयाच्या लोकांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, काल परवा दाखल केला. इतक्या वाईट भाषेमध्ये, म्हणजे मी आपल्याला सर्वांना सांगू शकत नाही, इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांनी भैयाचा उल्लेख केला, भैयाला शिवीगाळ केली. पण त्या लांड्याला तिकडे जाऊन मी 376 नगराध्यक्ष तिथला दौंडमध्ये जाऊन खाटीक समाजाच्या मागासवर्गीय खाटीक समाजाच्या महिलेंवर मारहाण केली, महिलांना पोरींना मारहाण केली, त्याच्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नव्हता. त्यावेळेस आम्ही आणि राणे साहेबांनी जाऊन तिथं थांबून गुन्हा दाखल केला. आणि बापू भैया दादा तुम्हाला सांगतो, त्या बादशावर जेव्हा लव जिहादचा त्याचा गुन्हा दाखल होता, तिथं गोयल म्हणून SP होते, त्या.